श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त नृसिंहवाडीत रविवारपासून श्री गुरुचरित्र पारायण सोहळा. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त रविवार दिनांक वीस ते सव्वीस एप्रिल अखेर सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन पारायण सप्ताह, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह, महाप्रसाद तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देशविदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहामध्ये शनिवार दिनांक एकोणीस रोजी ग्रामदैवता मानसन्मान मंडल मांडणी, रविवार दिनांक वीस रोजी मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित दे देवता हवन, नित्य स्वाहाकार, श्री गुरुचरित्र वाचनास सुरुवात, सोमवार दिनांक एकवीस रोजी नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग, श्री मनोबोध याग, मंगळवार दिनांक बावीस रोजी चंडी याग, बुधवार दिनांक तेवीस रोजी स्वामी याग, गुरुवार दिनांक चोवीस रोजी श्री गीता याग, शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी श्री रुद्रयाग, मल्हारी याग, शनिवार दिनांक सव्वीस रोजी बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन व अखंडनाम जप यज्ञ सप्ताह सांगता व साडेदहा वाजता महाआरती होऊन महाप्रसाद होईल. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पहाटे सहा ते आठ वाजेपर्यंत सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन, सकाळी आठ वाजता भूपाळ आरती, सव्वा आठ वाजता नित्यस्वाहाकार, सकाळी साडेआठ ते दहा या वाजता विशेष याग, साडेदहा वाजता नैवेद्य आरती, दुपारी दोन ते साडेपाच वाजेपर्यंत श्री दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र सारामृत पाठ वाचन, सायंकाळी सहा वाजता औदुंबर प्रदक्षिणा, साडेसहा वाजता नैवेद्य आरती, सात वाजता विविध विषयांवर साडे मार्गदर्शन, साडेसात वाजता नित्यसेवा व नित्यध्यान असे कार्यक्रम होतील. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक सेवेकरी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या भाविकांना सप्ताह काळात अन्नदान करण्यासाठी धान्य, वस्तू, पदार्थ देणगी द्यावयाची असतील त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठाशी म्हणजेच दत्तधामशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. अनिल जासूद, नृसिंहवाडी.